नागोठणे शांतीनगरला धोकादायक मोबाईल टॉवरचा विळखा, अनधिकृत मोबाईल टॉवर हटवण्यासाठी रहिवासी आक्रमक. नागोठणे ग्रामपंचायत हद्दीत मुंबई गोवा महामार्गालगत मानवी वस्तीत टॉवरने विळखा घातल्याने येथील नागरिकांना गंभीर आजार व्याधींना सामोरे जावे लागत असून तिसरा टॉवर उभा राहत असल्याने स्थानिक रहिवाशात संतापाची लाट उसळली आहे. दोन मोबाईल टॉवरमुळे जनतेच्या जीवितास धोका निर्माण झाला असताना राकेश जैन यांच्या इमारतीवर तिसरा टॉवर उभा राहत असल्याने स्थानिक रहिवाशात संतापाची लाट उसळली आहे.
ह्या परिसरामध्ये गेल्या अठरा वर्षापासून एअरटेल आणि टाटा इंडिकॉम आणि आताचा जिओ असे दोन टॉवर आहेत. ह्या दोन टॉवरमुळं आम्हाला अनेक व ह्या व टॉवर ज्यावेळीपासून निर्माण झाले त्यावेळीपासून भरपूर त्रास, रेडिएशन, आणखीन पावसाळी विजा चमकणं, विजा त्या टॉवरवरती पडणं, त्यानंतर टॉवरवरती अपरात्री अपरात्री ऑपरेटर येणं, कामगार येणं, काम करून जाणं, ह्या सर्व गोष्टींचा खूप भयानक त्रास होतो. दुसरी गोष्ट, एवढं सगळं असताना त्या टॉवरला हटवण्यासाठी त्यावेळीसुद्धा आम्ही कारवाई केली होती, तरीसुद्धा तिसरा टॉवर इथे येत आहे. म्हणजे आमच्या या वस्तीमध्ये तीन टॉवर बसत आहेत. ह्या तीन टॉवरमुळं ह्या रेडिएशनचा एवढा त्रास भयानक होणार आहे की इथं लोकांना राहणं मुश्किल होणार आहे. आरोग्याशी खेळ चाललेला आहे. ह्यासाठी आम्ही सरकारी यंत्रणांना, तहसीलदार साहेब, आणखीन ग्रामपंचायतींना वेळोवेळी निवेदनं दिली, जाऊन विनंत्या केल्या, परंतु कोणत्याही प्रकारचं काम थांबत नाही आहे. आमच्या आरोग्याशी खेळ चाललेला आहे. त्यामुळं सरकारला आणि ह्या प्रशासनाला आमची नम्र विनंती आहे की सदर हे काम सर्व थांबवून इथले टॉवर हटवावेत, ही कळकळीची नम्र विनंती आहे.
मानवी वस्तीतील नागरिकांच्या आरोग्यास प्रचंड हानिकारक असलेले टॉवर हटवावेत अशी मागणी प्रिया तांडेल, मनसे रोहा तालुका अध्यक्ष साईनाथ धुळे, विनायक तांडेल, रेशी गुप्ता, शुभम गुप्ता, निशांत पिंगळे, दीपक मेस्त्री, रेणू गुप्ता, पल्लवी खरपुडे आदीसह स्थानिक रहिवाशांनी रायगड जिल्हाधिकारी यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे.
दिनांक अकरा आठ दोन हजार तेवीस रोजी इथल्या स्थानिकांनी गेले पाच सहा महिन्यापूर्वी इथं या टॉवरला विरोध केला होता. इथं दोन ते तीन तीन चार टॉवर इथं बसत आहेत, मोबाईलचे टॉवर बसत आहेत आणि त्या टॉवरवरनी होणारे रेडिएशन इथल्या स्थानिक मुलांना किंवा इथल्या राहणाऱ्यांना भरपूर त्रास होत आहे. त्याच्या विरोधात इथले सगळे स्थानिक लोकांनी सन्मान्य राजसाहेबांकडे हे पत्र दिलं आणि आम्हाला सांगितलं की इथे इथला टॉवर हटवा. त्यानंतर आम्ही त्या प्रशासनाला, तहसील ऑफिसला देखील सांगितलं, ग्रामसेवकाला देखील सांगितलं, सगळ्यांना सांगितलं इथला टॉवर हटला पाहिजे. हे एवढं सांगून देखील टॉवरचं काम चालू आहे. तुम्ही वरती पाहत असाल तर टॉवरचं काम चालू आहे आणि आमची सर्वांची हीच मागणी आहे की हा टॉवर इथून हटला पाहिजे, अन्यथा महाराष्ट्र नवनिर्माण सेना तीव्र आंदोलन छेडेल.
इथं जे राहणारे लोक आहेत, ऑलरेडी दोन टॉवर इथं आहेत. एक ती हा समोर आहे आणि एक तिकडे टॉवर आहे. त्यात तिसरा टॉवर हा जो होतो आहे त्याच्यामुळं आम्हाला रेडिएशनचा, लहान मुलं आहेत, रेडिएशनमुळं कॅन्सरचा त्रास होऊ शकतो. बाकी नवीन नवीन जी घरं बनत आहेत, लोक टॉवरमुळे यायचे इथे राहण्यासाठी टाळतील आणि बरेच काही गोष्टी होऊ शकतात. जी पाखरे चिमणे वगैरे असतात त्यांचं आता प्रमाण कमी होत चाललं आहे ह्या रेडिएशनमुळं. आणि लहान मुलं आहेत त्यांना त्रास, आम्हाला पण त्रास होईल. पावसाळी रेडिएशनचा त्रास जास्त होतो, त्यामुळं आम्ही ह्या टॉवरला विरोध करतो आहे. आणि हा ही हा जो टॉवर आहे, ग्रामपंचायतनी त्यांना परमिशन नाही दिलं असून पण ते काम करत आहेत. त्यामुळं प्रशासनाने याच्यावरती योग्य ते कार्यवाही करावी आणि हा टॉवर थांबवावा अशी आमची विनंती आहे.
विनापरवाना अनधिकृतपणे सुरू असलेले बेकायदेशीर टॉवर हटवा, अन्यथा तीव्र आंदोलन छेडू असा इशारा शांतीनगर येथील स्थानिकांनी दिलाय. Dhammasheel Sawant, Sanwad Marathi live, Pali.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.